मच्छिंद्रनाथ महाराज संजीवन समाधी सोहळ्याची जय्यत तयारी, भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी नियोजनात बदल. नवनाथांपैकी आद्य गुरु बडेबाबा श्री मच्छिंद्रनाथ महाराज संजीवन समाधी मंदिर आष्टी तालुक्यातील मायंबा सावरगाव या ठिकाणी आहे. नाथांचा जन्मोत्सव ऋषीपंचमीला साजरा केला जातो. नाथ संप्रदाय मच्छिंद्रनाथांना महाविष्णूचाच अवतार मानतात, तरी सांप्रदायिक नाव मच्छिंद्र किंवा मीन म्हणून प्रसिद्ध आहे. श्री मच्छिंद्रनाथांच्या जयंतीनिमित्त श्री मच्छिंद्रगड सावरगाव मायंबा येथे मोठा उत्सव साजरा करण्यात येतो. मच्छिंद्रनाथ जयंती उत्सवानिमित्त आणि पाडव्याच्या यात्रेनिमित्त लाखो भाविक महाराष्ट्रासह परराज्यातून दर्शनासाठी येतात. गुढीपाडव्याच्या आदल्या रात्री मच्छिंद्रनाथांची समाधी उघडली जाते. आदल्या दिवशी गंगेहून कावडीनं आणलेल्या पाण्याने समाधीला आंघोळ घातली जाते. त्यानंतर चंदनाचा लेप लावला जातो. समाधी उघडी असल्यानं पाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री महिलांना दर्शनासाठी बंदी असते. पुरुषांनाही स्नान करूनच समाधी दर्शन दिलं जातं. कावडीनं पाणी घातल्यानंतर रात्री 12 वाजेनंतर समाधी दर्शनासाठी खुली केली जात होती. मात्र यावर्षीपासून या नियोजनात बदल केला असून दिनांक 29 मार्च रोजी दुपारी 12 वाजता महाआरती होईल. नंतर 1:30 ते 4 वाजेपर्यंत तीर्थक्षेत्रावरून आणलेल्या गंगाजलाने समाधीला जलाभिषेक करण्यात येईल. दुपारी 4 वाजता समाधीला उटणे लावण्याचा कार्यक्रम सुरू होणार असून गुढीपाडव्याच्या दिवशी दिनांक 30 मार्च रोजी पहाटे 5:30 पर्यंत हा उटणे लेपनाचा कार्यक्रम चालेल. त्यानंतर समाधीची विधिवत पूजा होऊन पहाटे 6 वाजता महाआरती होऊन नियमित दर्शनाला सुरुवात होईल, असं विश्वस्तांकडून कळवण्यात आलंय.
संपूर्ण भारतवर्षातील एकमेव संजीवन समाधी सावरगाव तालुका आष्टी येथे आहे. प्रतिवर्षी आपण सायंकाळी 7च्या नंतर मंदिराची समाधी उघडत असतो. यावर्षी मात्र दुपारी 12च्या आरतीच्या नंतर आम्ही समाधी उघडी करणार आहोत आणि 12:30 ते 3:30 पर्यंत किंवा 4 वाजेपर्यंत उठणं काढणं आणि पाणी जे काही गंगेवरून पाणी आणलं जातं ते पाणी घालण्याचा कार्यक्रम 4 वाजेपर्यंत संपेल आणि 4 वाजता परत समाधीला उठणं लावण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल. तमाम नाथ भक्तांना माझी विनम्र विनंती आहे की या बाबीची आपण दखल घ्यावी आणि यावर्षी रात्री संध्याकाळी उशिरा येण्याच्या ऐवजी काही भक्तांनी लवकर आलं तरीही या ठिकाणी चालणार आहे.
भक्तांची वाढत चाललेली संख्या आणि त्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन नियोजनात बदल केल्याचं विश्वस्त मंडळाकडून सांगण्यात आलंय. प्रतिनिधी धनंजय गायकवाडसह दीपक कासवा, अहिल्यानगर.